सुजय विखे यांनी आपल्या भाषणात तीन वेळा माफी मागितली तरी सोपं काही दिसत नाही. जिल्हा सचिव नितीन भुतारे यांनी खासदार विखेंवर निशाणा साधला. कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांचे थेट खासदार विखेंशी दूरध्वनीवर संपर्क केल्याचे दाखवून द्या आणि एक हजार रुपये बक्षीस घेऊन जा. खासदार विखे हे सर्वसामान्य नागरिकांना भेटत नाही. गटाच्या कार्यक्रमात दोन महिन्यांनंतर मी परत येईल असे वक्तव्य खासदार विखे यांनी केले तेव्हा मतदार माफ करणार नाही याची चुणूक लागली होती हे स्पष्ट होते. यांच्यामुळे विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात भाजपला फटका बसला असा आरोप भाजपमधील काही नेत्यांनी केला. यांनी विखे यांच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी व्यक्त केली, तसेच पानभर तक्रारीचा पाढा वाचला. नमस्कार, मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजमध्ये आपले स्वागत. सुजय विखे यांनी आपल्या भाषणात तीन वेळा माफी मागितली तरी सोपं काही दिसत नाही आणि भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक पूर्वतयारीच्या आढावा बैठकीत विखेच्या माफीनाम्याची चर्चा घडत आहे. खासदार सुजय विखे यांनी आपल्या भाषणात तीन वेळा माफी मागितली. मतभेद मिटले, मनभेद कायम. राम शिंदेच्या पानभर तक्रारी, सागरवर फडणवीसांची विखेंना समज. अरे बाबा, हे चाललंय तरी काय? लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्या आहेत. अहमदनगर दक्षिण मतदारसंघात डॉक्टर सुजय विखे हे भाजपचे विद्यमान खासदार आहेत. भाजपने पुन्हा सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मनसेचे जिल्हा सचिव नितीन भुतारे यांनी खासदार विखेंवर निशाणा साधला. कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांचे थेट खासदार विखेंशी दूरध्वनीवर संपर्क केल्याचे दाखवून द्या आणि एक हजार रुपये बक्षीस घेऊन जा. खासदार विखे हे सर्वसामान्य नागरिकांना भेटत नाही. त्यांच्या भेटीसाठी खूप प्रयत्न करावे लागतात. स्वीय सहाय्यकांचे अडथळे खूप येतात तरी देखील संपर्क होत नाही हे सांगता येत नाही. नितीन भुतारे यांनी केलेल्या आवाहनानंतर कोण कुणीही हजार रुपयाचे बक्षीस घेण्यास आले नाही. खासदार दक्षिणेचे आणि वावर उत्तरेला असा आरोप झाला. म्हणून पाथर्डी तालुक्यातील सभेत अनेकांनी खासदार विखेसमोर तक्रारीचा पाढाच वाचला. यात अल्पसंख्याक समाजाकडे केलेली डोळेझाक लपून राहिलेली नाही. उत्तरेकडून दक्षिणेत आल्यानंतर मतदारांनी मोठ्या अपेक्षेने एका सुशिक्षित तरुण उमेदवारास निवडून दिले होते. मात्र खासदार उत्तरेत जास्त दिसले. काल परवा जेव्हा महिला बचत गटाच्या कार्यक्रमात दोन महिन्यांनंतर मी परत येईल असे वक्तव्य खासदार विखे यांनी केले तेव्हा मतदार माफ करणार नाही याची चुणूक लागली होती हे स्पष्ट होते. हा झाला एक भाग, तर दुसरा भाग आणि भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक पूर्वतयारीची आढावा बैठकीत चर्चा विखेच्या माफीनाम्याची घडत आहे. खासदार सुजय विखे यांनी आपल्या भाषणात तीन वेळा माफी मागितली.
भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक पूर्वतयारीची आढावा बैठक नुकतीच अहमदनगर येथे पार पडली. यावेळी पक्षाचे जिल्हा समन्वयक विजय चौधरी, आमदार राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, भाजपचे उमेदवार सुजय विखे, अभय आगरकर यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. खासदार सुजय विखे यांनी आपल्या भाषणात तीन वेळा माफी मागितली. प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळा स्वभाव असतो. माझा स्वभाव स्पष्ट बोलण्याचा आहे, त्यामुळे कुणी दुखावले असतील तर मी माफी मागतो, असे सुजय विखे म्हणाले. खरे तर डॉक्टर सुजय विखे पाटील हे गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस सोडून भाजपमध्ये आले होते. त्यांचे भाजपमध्ये येण्याचे निमित्त होते लोकसभा उमेदवारी. विशेष म्हणजे ते ज्या निमित्ताने भाजपमध्ये आले ते निमित्त देखील त्यांनी साध्य केले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना भाजपने तिकीट दिले, ते निवडूनही आले. सुजय विखे यांची भाजपमध्ये एंट्री झाली. त्यानंतर त्यांचे वडील अर्थात राधाकृष्ण विखे पाटील हे देखील भाजपवासी झाले. पण दोन्ही पिता पुत्रांची भाजपमध्ये झालेली एंट्री भाजपची डोकेदुखी वाढवणारी ठरली, कारण की त्यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात मोठा फटका सहन करावा लागला. विखे पिता पुत्र यांच्यामुळे विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यात भाजपला फटका बसला असा आरोप भाजपमधील काही नेत्यांनी केला. पराभूत झालेल्या उमेदवारांनी तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याची तक्रार केली. मात्र या तक्रारीनंतर विखे पिता पुत्रांचे पक्षात वजन आणखी वाढले. पण सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील हे भाजप आल्यामुळे भाजपमधील निष्ठावंत कार्यकर्त्यांची मने दुखावली गेली. भाजपमधील नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांचा वाद यामुळे चव्हाट्यावर आला. आजही भाजपचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते सुजय विखे आणि राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापासून अंतर ठेवून आहे. भाजपमधील काही लोकांनी दिल्ली दरबारी विखे पितापुत्रांचे वाढते वजन पाहता त्यांच्याशी सूत जुळवून घेतले आहे. मात्र आजही नगर भाजपमध्ये असे काही कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते आहेत की विखे पितापुत्रांचा उघड उघड विरोध करत असतात. परंतु आता उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यामुळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नकारात्मक चर्चा करू नये, समाज माध्यमांचा वापर बंद करावा, असे यावेळी सुजय विखे पाटील यांनी म्हटले. तसेच प्रदेश महामंत्री विजय चौधरी क्षमा विरक्ष भूषणम असे म्हणतात, त्यामुळे मोठ्या मनाने कार्यकर्ते विखे यांना माफ करतील अशी अपेक्षा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. एकंदरीत आगामी लोकसभा निवडणुकीत पक्षांतर्गत विरोध महागात पडू नये यासाठी सुजय विखे पाटील यांच्या जाहीर माफीनाम्याकडे पाहिले जात आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याबाबत राम शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे राम शिंदे यांनी नाराजी मिटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी डॉक्टर सुजय विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, राम शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक झाली. यामुळे राम शिंदे यांनी विखे यांच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी व्यक्त केली. तसेच पानभर तक्रारीचा पाढा वाचला. भाजपचे अहमदनगर दक्षिणमधून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र राम शिंदे यांनी विखे पाटील यांच्या कार्यपद्धतीवर टीका केली होती. त्यामुळे अहमदनगर दक्षिणेमध्ये शिंदे विरुद्ध विखे पाटील यांच्यात हा वाद असल्याचे समोर आले होते. हे वाद मिटवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी बैठक पार पडली. परंतु या बैठकीत विखे विरुद्ध शिंदे यांच्यात मतभेद मिटले असले तरी मनभेद कायम असल्याचे पाहावयाला मिळत आहे. महाराष्ट्रात झालेल्या तोडाफोडीच्या राजकारणाचा परिणाम हा विखेंसाठी मोठ्या प्रमाणात त्रासदायक ठरणार आहे. राजकारणात पक्षनिष्ठेपेक्षा व्यक्तिनिष्ठा प्रभावी ठरत आहे. शिवसेनेचे दोन गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट आणि कोण कोणाचे हे समजणे अवघड झाल्याने मतदानाचा अंदाज बांधणे सोपे नाही. आता या आता तर भाजपचे अंतर्गत वादही दिसे दिसतायत. विखे आणि फडणवीस सख्यबाबत नेहमीच उघड चर्चा होत आहे. नाराज राम शिंदे हे फडणवीस यांचे खंदे समर्थक आहे. राम शिंदे यांनी खासदारकीसाठी उमेदवारी पक्षाकडे मागितली होती, पण शिंदे यांना विखे विरोध उघड आहे, पण पक्षातील अनेकांचा विरोधही दिसत आहे. राहिला प्रश्न महायुतीचा, आणि मोठ मजबूत दिसत नाही. त्यामुळे मतभेद मिटलेले दिसत असले तरी मनभेद कायम राहिल्यास डॉक्टर सुजय विखे यांना बुडत्याचा पाय खोलात असे स्पष्ट दिसत आहे. हे मात्र खरे. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
आप देख रहे हैं।
Zero news.